प्रत्येक घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. यातील ह्या दहा दिवसात करा हे उपाय. श्री गणेशाचा अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना ह्या दहा दिवसांमध्ये पिवळे किंवा लाल चंदनाचे तिलक लावा आणि पिवळे फुलं अर्पण करा. नंबर दोन, गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे गणपतीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी बाप्पाला दुर्वा अर्पण करा. त्याचबरोबर ह्या दुर्वा गणपतीच्या डोक्यावर अर्पण करणे शुभ मानले जाते. नंबर तीन, जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल तर सकाळी ऋणहर्ता गणेश स्तोत्राचं पाठ अवश्य करा, त्यामुळे आर्थिक समस्या दूर होऊ लागतील. नंबर चार, भगवंताला पिवळे, लाल, गुलाबी किंवा रंगीबेरंगी कपडे घाला आणि दागिन्यांनी सजवा. नंबर पाच, मोदक हा परमेश्वराचा आवडता मानला जातो, त्यामुळे त्यांना मोदक, मालपुवा किंवा लाडू अर्पण करा. नंबर सहा, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी गणेशाला तूप आणि मधाचा अभिषेक करा. नंबर सात, ह्या दिवसात गणेश चालिसाचे पठण करणे खूपच शुभ मानले जाते. नंबर आठ, गणपती बाप्पाला शमीची पाने अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यास सुरुवात होईल आणि नोकरीत बढतीची शक्यता निर्माण होईल. नंबर नऊ, ओम गणेशाय नमः आणि ओम गणगणपतेय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने गणपती बाप्पाची कृपा सदैव राहते आणि घरात सुख समृद्धी वास करते. नंबर दहा, सिंदूर. श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतो. गुरुवारी त्यांच्या पायावर हळदीमध्ये सिंदूर मिसळून ठेवल्यास इच्छित परिणाम लवकर मिळतील. नंबर अकरा, दुर्वा. गुरुवारी श्री गणेशाच्या पोटावर अकरा दुर्वाच्या पानाची पेस्ट करा. पैशाशी संबंधित सर्व प्रकरणे मिटतील आणि अमाप संपत्तीचे मार्ग खुले होतील. नंबर बारा, मोदक. गुरुवारी श्री गणेशाला चार मोदक किंवा लाडू अर्पण करा. त्यांच्यापाशी एक मोदक ठेवा, दुसरा गणेश मंदिरात अर्पण करा, तिसरा चार वर्षाच्या मुलांना द्या आणि चौथा स्वतः खा. संपत्ती प्राप्तीसाठी हा निश्चित गणेश उपाय आहेत. नंबर तेरा, लाल फूल. जर तुम्हाला श्री गणेशाचा आशीर्वाद ठेवायचा असेल तर त्यांच्या डोक्यावर लाल फुलं अर्पण करा आणि ते सुकल्यानंतर ते पर्समध्ये ठेवा. प्रत्येक संकटात हीच तुमची ताकद बनेल. नंबर चौदा, दुर्गा सप्तशती पाठ करा. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी मा दुर्गा सप्तशतीचे पठण करा.
असे केल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची हानी होत नाही आणि कुटुंबात सुख शांती राहते. बुधवारी दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यास त्या पाठाचे पुण्य एक लाख पटाच्या बरोबरीचे असते असे म्हणतात. नंबर पंधरा, मूग दान करा. बुधवारी मूग दान करावे. तसेच या दिवशी कुटुंबासमवेत हिरवी मूग डाळ खाणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते आणि गणेश आणि लक्ष्मीची कृपाही राहते. बुधवारी शिवलिंगाला हरभरा अर्पण करू शकता. नंबर सोळा, गणपतीचे पठण करा. जर तुम्हाला तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या येत असेल तर गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवन सुखमय होते आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. हा पाठ केल्याने जीवनात हळूहळू सुख समृद्धी येते आणि अडथळेही दूर होतात. ऋणहर्ता गणेश स्तोत्राचे पठण केल्यानंतर श्री गणेशाची आरती करावी हे लक्षात ठेवा. नंबर सतरा, गणेशाला ह्या वस्तू अर्पण करा. बुधवारी श्री गणेशाला शमीची पाने आणि दुर्वा अर्पण कराव्यात. एकवीस दुर्वाची गाठ घालून ती गणेशाच्या डोक्यावर अर्पण करा. दुर्वा अर्पण केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि सर्व सांसारिक इच्छा पूर्ण करतात. नंबर अठरा, ही गोष्ट गाईला खायला द्या. बुधवारी गाईला हिरवे गवत जरूर खायला द्या. असे केल्याने तेहतीस कोटी देवी देवता प्रसन्न होतात आणि ग्रहदोषामुळे होणारे दुःखही दूर होते. काही आठवडे असे उपाय केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व त्रास हळूहळू दूर होऊ लागतील. नंबर एकोणावीस, ह्या मंत्राचा जप करा. बुधवारी काही प्रभावी मंत्राचा जप केल्याने एकाग्रता वाढते आणि मानसिक तणावातून आराम मिळतो. मंत्राच्या प्रभावामुळे व्यवसाय आणि करिअर या दोन्ही क्षेत्रात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. नंबर वीस, बुधवारी भेटवस्तू द्या. बुधवारी घरातील महिला महिलांना भेटवस्तू द्याव्यात. असे केल्याने व्यवसाय, शिक्षण आणि दळणवळणात प्रगती होते आणि कुंडलीतील बुध ग्रहाच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते. यामुळे परस्पर संबंधही दृढ होतात. नंबर एकवीस, गणपतीला पाच दुर्वा अर्पण करा. जर तुम्हाला कोणतेही काम पूर्ण करण्यात वारंवार अडचणी येत असतील तर दररोज श्री गणेशाला दुर्वा अर्पण करा. शक्य नसल्यास बुधवारी पाच दुर्वा अर्पण कराव्यात. दुर्वा अर्पण करताना ह्या मंत्राचा जप करा. ओम गण गणपते नमः. नंबर बावीस, श्री गणेशाला सिंदूर लावा.
श्री गणेशाला लाल सिंदूर खूप आवडतो. आरोग्य प्राप्तीसाठी श्री गणेशाला लाल सिंदूर लावा आणि कपाळावरही तिलक लावा. असे केल्याने गणेश खूप प्रसन्न होतात. श्री गणेशाला सिंदूर अर्पण करताना हा मंत्र म्हणा, ओम गणगणपतेय नमः. नंबर तेवीस, गणेशजींना मोदक अर्पण करा. गणेशाला मोदक अतिशय प्रिय आहेत, कारण ते सहज गिळता येतात. बुधवारी त्यांना मोदक अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. बँक बॅलन्स वाढू लागतो आणि गुंतवलेल्या पैशात नफा होतो. नंबर चोवीस, गणपतीला अक्षदा अर्पण करा. गणपतीला प्रसन्न कर करण्यासाठी अक्षदा म्हणजेच तांदूळ अर्पण करा. श्री गणेशाला सुका तांदूळ अर्पण करू नये. तांदूळ ओला करून ओम गणगणपतेय नमः ह्या मंत्राचा उच्चार करताना गणेशाला तीन वेळा तांदूळ अर्पण करा. नंबर पंचवीस, शमीची पूजा. शमी ही एकमेव अशी वनस्पती आहे ज्यांच्या पूजनेने गणेश आणि शनी प्रसन्न होतात. असे मानले जाते की रावणावर विजय मिळवण्यापूर्वी भगवान श्रीरामांनी शमीची पूजा केली होती. गणेशजींना शमी खूप प्रिय आहेत. श्री गणेशाला शमीची पाने अर्पण केल्याने घरामध्ये धन समृद्धी वाढते. शमी शत्रूवर विजय मिळवण्यासाठी रामाच्या बाणाप्रमाणे काम करते. शिवलिंगावर शमीची पाने अर्पण केल्याने शत्रू कमजोर होतात. गणगणपतेय नमः. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.